रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं जोर धरला असून गेल्या 24 तासात खेड तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार 4 जुलै रोजी खेड तालुक्यात 88.42 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. राजापूरमध्ये 84.62 मिलीमीटर, चिपळूणमध्ये 82.44 मिलीमीटर तर लांजामध्ये 73.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. संगमेश्वरात 62.50 मिलीमीटर, गुहागरमध्ये 47.20 मिलीमीटर, दापोलीत 39.28 मिलीमीटर आणि रत्नागिरी शहरात 32.22 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मंडणगड तालुक्यात सर्वात कमी म्हणजे 28.25 मिलीमीटर पाऊस झाला. जिल्ह्यातील नऊही तालुक्यांमध्ये मिळून एकूण 538.53 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सरासरी पावसाचं प्रमाण 59.83 मिलीमीटर इतकं आहे. दरम्यान खेडमधील जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहत असून नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं पुढील काही तासात मुसळधार पावसाचा इशारा दिला असून डोंगराळ आणि नद्यांच्या किनाऱ्यावरील गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पावसामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होण्यासह शेती आणि जनजीवनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.